मीरा रोड मारहाण प्रकरणावरती संदीप देशपांडे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. मराठीचा अपमान केला तर कानाखाली पडेल असं संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे. त्यांची संतप्त प्रतिक्रिया ही समोर आली आहे. हिंदी सक्तीचा GR रद्द केल्यानिमित्त मीरा रोडमध्ये जल्लोष मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस एका दुकानदारानं मराठीविषयी वादग्रस्त विधान केलं. या विरोधामध्ये मीरा रोडवर मनसे आक्रमक झाली.
त्यावेळेला हिंदी सक्तीचा जेव्हा GR रद्द केला गेला त्यावेळेला मीरा भाईंदरमध्ये आमचे पदाधिकारी मिरवणूक काढत होते, विजयाचा जल्लोष करत होते. कोणतरी मला वाटतं 2-3 लोक तिथे त्या दुकानामध्ये पाण्याची बॉटल घेण्यासाठी तिकडे गेले, तर तो एक दुकानदारांनी आगाऊपणा करून आमच्या पदाधिकाऱ्यांना मीरा रोड में मराठी का चलती है या तो हिंदी ही चलती है, त्याच्यावरनं बाचाबाची झाली. तो अख्खा व्हिडिओ आहे. मला असं वाटतं आपण व्हिडिओचा फक्त मारतानाचा पार्ट दाखवत आहे, त्याच्या आधी त्यांनी काय आगाऊपणा केलाय तो पाहिजे तर तो व्हिडिओ मी आपल्याला पाठवतो, त्याच्यात आपण बघा कशा पद्धतीने मुजोरपणे तो बोलतोय आणि जिथे मुजोरपणा दाखवतील तिथे मग आम्ही हात जोडून विनंती करतो, जर नाही ऐकलं तर हात सोडून करतो. ही आमची पक्षाची भूमिका आहे.